इथे ही चणे भिजवलेली चण्याची डाळ आहे, चार तीन ते चार तास भिजवलेली आहे चण्याची डाळ आहे आणि ही मुगाची डाळ आहे. इथे दीड वाटी चण्याची डाळ आहे, ते एक वाटी मुगाची धुवून घेतली आहे आणि याला बारीक करून घेऊया. बारीक करताना डाळीमध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, पाणी न टाकताच बारीक करायचं आहे. आता ही चण्याची डाळ बारीक केली आहे, थोडीशी जाडसरच बारीक आहे. काही दाणे जर राहिले एखादं दोन तर ते चालतं. आता यामध्ये मुगाची डाळ पण आपण बारीक करून घेऊया. आता यामध्ये ही मुगाची डाळ आहे, ही पण बारीक करून घेऊया. आता ही मुगाची डाळ आहे, ही पण बारीक झाली आहे, हिला आपण यामध्ये काढून घेऊया. बस आता यामध्ये हा ओवा आहे, जिरे पावडर, हा सोडा,
जसं आपण कलाकारांच्या बाबतीमध्ये नेहमी म्हणतो ना की आपण
चवीनुसार मीठ, एक चमच धना पावडर आहे आणि ह्या एक चमच लसूण मिरची बारीक केलेली आहे, थोडंसं एक आणि वरती थोडंसं टाकलं आहे. आता यामध्ये ही कोथिंबीर आहे. आता हे मिक्स करून घेऊया सगळं. आता हे पीठ मिक्स करून घेतलं आहे, सगळं एकजीव करून घेतलं आहे. आता इथे तेल गरम झालं आहे. आता या तेलात आपण छोटे छोटे भजे काढून घेऊया.
कंगाल होता. सी सत्तावीस एकशे एकोणीस.
भज्याचा आकार छोटाच ठेवायचा आहे, म्हणजे भजे चांगले कुरकुरीत पण होतील आणि आतमध्ये भाजले जातील.
वाराणसी.
भज्यांच्या छोट्या आकारामुळं भजी चांगले कुरकुरीत होतात आणि आतपर्यंत शिजले पण जातात.
तू वापस येऊन कुठे
मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे.
माझ्यानंतर पोलीस
भज्यांना थोडा गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे. आता इथे भजे झाली आहेत, याला आपण काढून घेऊया. अशाच प्रकारे सर्व भजे काढून घेऊया. तर तयार आहे डाळीचे भजे. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबा.